आहे ते मग ते आमचं साहेबांनी ऐकलं आणि गाडीत बसले. खूप न वेळ घेताना काळूराम चौधरी साहेब यांना दोन शब्द बोलण्याची विनंती करतो. धन्यवाद.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, या देशाचे खरे राष्ट्रपिता राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहूजी महाराज, ज्यांनी आंधळ्याला डोळं, बहिऱ्याला कान, मुक्याला वाचा, तुम्हाला आणि मला दिलं या देशाचं संविधान आणि गांधीजींना ज्यांनी दिलं जीवदान, ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्याच दिवशी शाहीर अमर शेखला बरोबर घेऊन मुंबईमध्ये विराट मोर्चा काढणारे आणि त्या मोर्चात ही भीमगर्जना करणारे की ये आझादी झूठी है और देश की जनता भूखी है असं म्हणणारे स्वतंत्र भारतातील पहिले विद्रोही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. जी जात जी जमात रेल्वे गाडीत बसली नव्हती त्या जातीला त्या जमातीला लाल दिव्याच्या गाडीत बसवणारे वर्तमान युगातील महापुरुष बहुजन नायक मान्यवर कांशीरामजी, माता जिजाऊ, माता रमाई, माता अहिल्यादेवी होळकर या सर्व बहुजन महापुरुषांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. आणि मी काल जो या ठिकाणी हाके सरांवरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, मी तो सोशल मीडियातून बघितलं, पहिले त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. मी काही मी रात्री आमचा काल कार्यक्रम होता मुंबईला आणि रात्री उशिरा आलो, पण ते बघताना मला सोशल मीडियावरती मी अमोलच्या याच्यावर बघितलं, नंतर अमोलकडनं त्याची माहिती घेतली आणि आता येताना पण मी तुमचं लाईव्ह भाषण बघत होतो. इथं कार्यकर्ता कोणतरी अजितदादांचा कार्यकर्ता भाषण करत होता, त्यांनी सांगितलं की तो कार्यकर्ता बी दादाचाच होता आणि तिथं एक जण कोणतरी म्हणत होता की माझ्या बापाचा सातबारा आहे. मी त्या ह्याच्यात ऐकलं, तर मी त्याला सांगेल की दादाची जमीन जी आहे ना, दादाची वहिनीच्या पार्थच्या नावावर ती जमीन एकदा कोणाच्या आहे ती बी सांगा, त्याचा फेरफार माझ्याकडे आहेत ना. आता इथं मी भाषण ऐकले, आपल्या सगळ्यांचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, ठीक आहे नाही? आता मराठा आरक्षण आपण आरक्षणात मी थोडा वेळ थोडा पाच मिनिटं जास्त घेईल, उन्हात बसला तर थोडे हरकत नाही, पण थोडा आहे. हे आरक्षणाची सुरुवात जी झाली ती हंटर आयोगाच्या समोर महात्मा फुले यांनी पहिल्यांदा हंटर आयोगासमोर साक्ष दिली. तर हंटर आयोगाच्या वेळेस जेव्हा राऊंड टेबल कॉन्फरन्स बसला त्यावेळेस महात्मा फुले होते, शाहू महाराज बी होते.
महात्मा फुलेंनी जी घोंगडी, पगडी आणि फाटके कपडे बघून ती जी जातीवादी मनुवादी लोक होती ती हसायला लागली. मग त्याच्यावरती एका कवीने लिहिलंय, फुल्यांची घोंगडी पगडी पाहून भटाचं वर्तुळ हसलं, फुल्यांची पगडी घोंगडी पाहून भटाचं वर्तुळ हसलं, पण शाहू राजांना फुल्यांच्या पगडीत विद्येचं गाठोडं दिसलं, शाहू राजांना फुल्यांच्या पगडीत विद्येचं गाठोडं दिसलं. मारवाडा मांगवाडा गाठलाय त्यानं, अरे विद्येचा प्रसाद वाटलाय त्यानं. जी महात्मा फुलेंनी सुरू केलेलं आंदोलन अठराशे अठ्ठेचाळीसला, ते पुढं काय होत गेलं, आपल्याला शिक्षणात महात्मा फुलेंनी सुरू केलं, कारण शिक्षण नव्हतं, ब्राह्मणांच्या महिलेला पण शिक्षण नव्हतं. महात्मा फुले सावित्रीमाई फुले नसती तर आजचा जे अस्पृश्य म्हणजे दलित समाजातली आणि बहुजन समाजातली जी मोठमोठे अधिकारी झालेत, लय मोठमोठे झालेत, लय मोठमोठे आहेत. मी आता काल एका आमच्या आमच्या साहेब एका वकिलाच्या घरी गेलो, अंबानीच्या शेजारी त्याचा प्लॉट आहे. मागासवर्गीय समाजाचा कशामुळे झालं, हे महात्मा फुलेंच्या त्या शिक्षणाच्या आंदोलनामुळे झालं. हे आंदोलन सुरू झालं अठराशे अठ्ठेचाळीसला. तिथून पुढं सव्वीस जुलै एकोणीसशे दोन ला शाहू महाराजांनी पन्नास टक्के आरक्षण दिलं. पण त्याच्या अगोदर आपल्या देशात काय झालं, एकोणीसशे एकोणीसला फर्स्ट इंडिया ऍक्ट लागू झाला आणि फर्स्ट इंडिया ऍक्ट लागू झाला पहिला ते संविधान लागू झालं आणि पहिलं संविधान लागू झाल्यावर त्याच्या आधारे एकोणीसशे अठ्ठावीसला लिथियम आयोग गठीत झाला. एकोणीसशे अठ्ठावीसला काय झालं, लिथियम आयोग गठीत झाला. त्याचे एकूण तेरा सदस्य होते, तेरा सदस्य होते, त्याच्यात एक बाबासाहेब आंबेडकर होते. आता त्यावेळी काही गुगल मॅप नव्हता, पण त्यावेळी अशा कठीण परिस्थितीत भारत भ्रमण करून बाबासाहेबांनी भारत भ्रमण केलं आणि ही जी यादी बनवायची होती तर त्यावेळेस हजार भाषा आपल्या देशात बोलल्या जायच्या. त्याच्यातल्या पाचशे भाषा अशा होत्या ज्या लिहिल्या आणि वाचल्या जात होत्या, पण पाचशे भाषा फक्त बोलल्या जात होत्या. पारध्यांची भाषा खूप बोलली जाते, लिहिली जात नाही. अशा हजार भाषा होत्या. अशा कठीण परिस्थितीत बाबासाहेबांनी काय केलं, लिथियम आयोगाचा रिपोर्ट बनवला, लिथियम आयोगाचा. आणि मग बाबासाहेब सांगून गेले की काँग्रेसवाले यायचे काय सांगायचे, त्याचं काय ऐकतं हे तुम्हाला खालच्या जातीचा बनवतो. ओबीसींनी ऐकलं नाही बाबासाहेबांचं, नाही ऐकलं. पण बाबासाहेबांनी आरक्षणाचं कलम लिहिताना तीनशे चाळीसावा आर्टिकल पहिलं लिहिलं.
चार मार्च एकोणीसशे अठ्ठावीस ला बाबासाहेब बारामतीत आलत. तुमच्या लोणंदच्या हदगाव आहे ना इथं, त्या हदगाव मध्ये माझ्याकडे एकतीस धनगर बांधवांची नाव आहेत ज्यांनी बाबासाहेबांना बारामतीत अखिल भारतीय क्षत्रिय धनगर शिक्षण परिषद भरली होती चार मार्च एकोणीसशे अठ्ठावीस ला. त्या आमच्या माझ्या समोरच राहायला धायगुडे गुरुजी, पण ते ते हिशोबनीस होते, म्हणजे त्याचे हिशोबनीस होते. त्याचा अध्यक्ष जे होता ते गोपने होते माळेगावचे, त्यांचा जे महा महासचिव होते ते त्या आमच्या निरावागचे देवकाते होते. मग अठ्ठावीस ला काय झालं, लिथियम आयोग आला. लिथियम आयोगाची ओबीसींनी ऐकलं नाही म्हणून ओबीसींची यादी झाली नाही. यादी कोणाची झाली? एस टीच्या दीड हजार जातींची यादी झाली, शेड्यूल ट्राईबच्या एक हजार लोकांची यादी झाली. आता एकदा जे क्लास झाला म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब. मग आपल्या देशात त्या लिथियम आयोगाच्या रिपोर्टवरनं काय आलं, सायमन आला. आपल्याला शाळेत काय शिकवलं? Simon go back. Simon कशाला आलता? चपेला आलता का जमीन घ्यायला आलता? कशाला आलता सांगा बरं कोणी बी. सायमन आलता कशाला सांगा? आपल्याला शिकवलंच नाही. आपल्याला फक्त शिकवलं काय शाळेत? Simon go back. Simon तुम्हाला आणि मला ह्या देशात प्रतिनिधित्व आरक्षण द्यायला आलता. मग त्या सायमनचं स्वागत फक्त तीनच लोकांनी केलं. त्यातलं एक शेड्यूल कास्टचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, एक चौरसिया, दुसरे म्हणजे दोन जे होते बाकीचे जे ओबीसी समाजाचे होते, या तिघांनीच केलं, बाकीच्यांनी विरोध केला. आणि मग सतरा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस ला तुम्हाला मला आणि पवार साहेबाला मी मताचा अधिकार भेटला, मताला उभा राहायचा अधिकार भेटला. कधी भेटला? सतरा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस ला. त्याच्यानंतर त्याच्यानंतर एकोणीसशे त्रेपन्न ला काका कालेलकर आयोग गठीत झाला. काका कालेलकर आयोग गठीत झाला. काका कालेलकर आयोगाने भारत भ्रमण करून ओबीसीची यादी दिली. कारण घटना बनवताना पन्नासला बाबासाहेबांनी तीनशे चाळीसावं आर्टिकल लिहिलं, पण तोपर्यंत ओबीसी बाबासाहेबांच्या आंदोलनाबरोबर नव्हता, ओबीसी बाबासाहेबांच्या विरोधात होता. तोपर्यंत माहित नव्हतं. आज बी आज बी जे आरक्षण मागतात ना मराठा बांधव असेल, कुणालाच काय माहित नाही, कुणालाच माहित नाही काय पाहिजे ती नाही ह्याच्यातलं ते. अरे कशातलं घ्यायचं आहे? ती बावन्न टक्के आहे आणि त्याच्यात सत्तावीस टक्के आरक्षण भेटलंय. बावन्न टक्के ओबीसी आहे आपल्या देशात, एस टी साडे बावीस टक्के एस सी एस टी आणि अल्पसंख्याक आहे सुद्धा, असं पंच्याऐंशी टक्के या देशात बहुजन समाज आहे. तुमच्या इथं जी काय आपलं सासवडला जे महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकेच्या समोर महात्मा फुलेंचा पुतळा आहे. तो पुतळा मान्यवर कांशीराम साहेबांच्या हस्ते तुम्हीच लोकांनी बसवलेला आहे. आता ही जे काका कालेलकर आयोग झाला, काका कालेलकर आयोगाने जातींची यादी बनवली ओबीसीची, आणि ती यादी नेहरूंकडे सादर केली. नेहरूंनी ती बघितली. राजेंद्र प्रसादनी नेहरूंना सांगितलं एस सी एस टी ला आधीच आरक्षण दिलंय, या ओबीसीला जर आरक्षण दिलं तर तुला आणि मला मिठाई बनवावी लागेल फक्त. म्हणून नेहरूंनी काय केलं, तो जो ही होता काका कालेलकरांचा, एक मिनिट हाके सर बोलते.
हॅलो, सर आवाज येतो? आपल्या नीरा गावामध्ये आपल्या जो काल जो भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ सर्व ओबीसी बांधव तसेच मराठा बांधव पण इथे थांबले. थोडंसं आंदोलनाची तीव्रता जास्त आहे, पोलीस प्रशासनाला पण समाज बांधव मदत करतायत, कुठलाही चुकीचा प्रकार घडत नाही. तुम्ही जशी सूचना करताय तसं आंदोलन चालू आहे. फक्त तुम्ही माझी विनंती की जे काही समाज बांधव, ओबीसी बांधव असतील, मराठा बांधव असतील, यांना योग्य ते मार्गदर्शन थोडं एक दोन मिनिटं करा.
योग्य योग्य अजिबात अयोग्य बोलणार नाही.
हां, तर मला तुम्ही जरा थोडेसे पाच मिनिटं वेळ द्या फक्त. बोला बोला बोला.
हो, पाच बोलू का?
हां बोला बोला साहेब.
हा, द्या माईक लावलाय.
हां लावलाय माईक.
हॅलो,
हां बोला बोला बोला, सर्वांनी म्हणा बोला बोला.
सर्व सर्व बांधवांना माझा नमस्कार. मीनाक्षी तक्रार आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व बांधवांनी जो विश्वास दाखवून आज जे आंदोलन केलेलं आहे, मी तुमचा ऋणी आहे. विषय असा आहे की आम्ही कुणाच्याही आरक्षणाला कधीही विरोध केलेला नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं जे काही सामाजिक मागासवर्गीयांचं, बलुत्याचं, आलुक्याचं, भटक्या विमुक्त जाती जमातीचं, एसबीसीचं जे आरक्षण आहे, जे आम्हाला संविधानानं दिलंय, आमचे जे हक्क अधिकार आहेत, आमचं जे हे झोपडं आहे, हे झोपडं, या झोपड्यामधून तुम्ही आरक्षण मागू नका. कारण आमच्या गाव कसा बाहेरच्या या लोकांच्या झोपड्यामध्ये जर तुम्ही आलात तर हे आमचं झोपडं उद्ध्वस्त होणार आहे. आणि तुम्हाला जे आरक्षण घ्यायचं आहे ते एसईबीसीचं आरक्षण दिलंय, ईडब्ल्यू एसचं आरक्षण दिलंय, ते घ्या ना. आणि ते संविधानानं दिलंय, कायद्यानं दिलंय. मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस आणि डेप्युटी सीएम एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी जे तुम्हाला दहा टक्के एसईबीसी दिलंय ते तुम्हाला का नको आहे? आमचं फक्त आमचं ताट आहे, ते आमचं ताट शिल्लक राहू द्या. आता आमची मुलं कुठेतरी एखादा झेडपी मेंबर होतोय, एखादा पंचायतीचा सभापती होतोय, एखादं पोरं शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये चाललंय. आणि मग हे आरक्षण जर तुम्ही या झोपड्यामध्ये आलात तर हे झोपडं उद्ध्वस्त होईल का राहील, एवढा आम्ही सवाल उपस्थित करतोय. गावगाड्यामधल्या चाळीस ते पन्नास टक्के लोकांचा आवाज बनण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि तुम्ही मात्र दहा टक्के या लोकांच्या मतावर तुमच्या आमदारकीचा, खासदारकीचा, कारखान्याचा, शुगर मिल्स या सगळ्या लोकांचा मार्ग हा आमच्या वाड्या वस्त्यावरून, तांड्यावरून, आमच्या मतावरच तुम्ही मोठे झाला ना. आजपर्यंत गावगाड्यामध्ये आम्ही कधी तुम्हाला कारखाना मागितला नाही, कधी कुठले खासदारकी आमदारकी मागितली नाही, कधी आम्ही तुम्हाला वायनरी मागितली नाही, कधी आम्ही आम्हाला तुम्ही कधी महसूल मंत्रीपद दिलं नाही. आमच्यातले काही समाज असे आहेत की त्यांचा आजपर्यंत एखादा आमदार सुद्धा बनू शकला नाही. आणि असं मग सोशल मागासलेपणाचं लक्षण असताना तुम्हाला आमच्या ओबीसी मधूनच आरक्षण का पाहिजे? ही भूमिका आमची महाराष्ट्रामध्ये आहे आणि ती भूमिका घेऊन आम्ही संविधानिक मार्गाने जातोय. काल त्या आपल्या नीरामधून आम्ही जात होतो, चहा पिऊन आम्ही बाहेर पडत असताना तिथं धक्काबुक्की करण्याच्या उद्देशाने तिथं लोक आले. पोलिसांच्या दोन गाड्या होत्या, पोलिसांची सुद्धा वर्दीची सुद्धा यांना भीती राहिली नाही. आणि हे बघा, अशा दहशतीखाली जर हे वागायला लागले तर उद्या आपल्याला घरातून बाहेर पडू देणार नाही. आणि छत्रपती शिवरायांचे मावळे आम्ही नाहीत का? आमच्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीवाची कुर्बानी दिली नाही का? आणि छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देण्याचा रयते रयत म्हणून आम्हाला पहिला अधिकार आहे. कारण शिवाजी महाराजांसाठी जीवा महाले, शिवा काशीद, बहिर्जी नाईक, तानाजी मालुसरे हे कोण होते? हिरोजी इंदलकर. अरे गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांनी, बलुत्यांनी, हालुत्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीवाची कुर्बानी दिली. काल एक माणूस इथं आला आणि तो बोलला की सात बारा माझ्या बापाच्या नावावर आहे. अरे मग आम्ही कोण आहोत? आम्ही या गावगाड्यातले, आम्ही काय पाकिस्तानात आलो का? तेव्हा गावगाड्यातल्या सगळ्या ओबीसीच्या बांधवांना माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही आपल्या हक्क आणि अधिकाराविषयी आता एकजूट तुम्ही नाही दाखवली तर ही माणसं तुमच्या लेकरा बाळांचं भवितव्य असलेलं हे ओबीसीचं आरक्षण संपलं जाणार आहे. मी जबाबदारीने तुमच्या समोर बोलतोय. नीरा आणि नीरा पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही जो विश्वास माझ्यावर दाखवला हा विश्वास मी कधीही या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. आपलं ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊया. आणि तुम्ही जे हे आजचं आंदोलन केलं त्याबद्दल मी तुमचं मानावं तेवढे आभार कमी आहे.
धन्यवाद सर. एकदा निरेला येऊन जाऊ सर. हॅलो, हां ठीक आहे, राजकीय बघू आपण.
नाही, दोन दोन मिनिटं तुम्हाला जर काका कालेलकर आयोग चालला होता आपला. काका कालेलकर आयोगाचा रिपोर्ट आला. रिपोर्ट मध्ये तीन हजार सातशे त्रेचाळीस जातीची यादी होती. ती यादी कचऱ्याच्या पेटीत टाकण्याचं काम नेहरूंनी केलं. त्याच्यानंतर तीन हजार सातशे त्रेचाळीस जातीची पुन्हा यादी बनवली आणि ती यादी तो मंडल आयोग लागू करण्यासाठी या देशात जर कुणी दबाव टाकला असेल व्हीपी सिंगवर तर तो बहुजन समाज पार्टीच्या बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेबांनी. त्या अटी त्या अटीवरच बीएसपीच्या तीन खासदारांनी त्यांना पाठिंबा दिला. मग मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करताना व्हीपी सिंगनी ओबीसीचं आरक्षण लागू केलं, परंतु बावन्न टक्के असणाऱ्या ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण दिलं आणि त्याच्यात बी मेट काय मारली, क्रिमिलियरची अट टाकली, क्रिमिलियरची अट टाकली. आणि मग आज ती अट टाकली, एकतर बावन्न टक्के आरक्षण पाहिजे, ती आरक्षण तुम्ही किती दिलंय, सत्तावीस टक्के. मी आता या मोर्चाच्या म्हणजे या निषेध सभेच्या माध्यमातून सरकारकडे मागणी करील की सरकारने सगळ्यात पहिले ब्राह्मणांना आरक्षण दिलं पाहिजे आणि जेवढ्या जाती आहेत तेवढ्यांना आपापल्या लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देऊन टाका, विषय संपून जाईल. हा जातनिहाय जनगणना ह्या देशात कधीच एकतीसला झाली, एकतीसच्या नंतर झालीच नाही. तर ही हे हे जे आता इथं बरेच जण पाठीमाग नाही करतात, तर ही जी काय प्रकार चाललेला आहे ती प्रकार भाईचारा बिडाव बिघडवण्याचं काम आहे. म्हणून मी पुन्हा एकदा काल जो हाके सरांवर या ठिकाणी भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्याचा निषेध करतो. आणि हाके सरांनी सांगितलंय की बाबा आपलं जर आरक्षण, तुम्हाला जर आरक्षण वाचवायचं असेल तर ह्या देशातल्या एस सी एस टी आणि ओबीसीचा एकमेव राष्ट्रीय पक्ष आहे तो आहे बहुजन समाज पार्टी. दुसरा हा दुसरा कुठला पक्ष नाही, काँग्रेस तुमची नाही, बीजेपी तुमची नाही, राष्ट्रवादी तुमची नाही. या देशात राष्ट्रीय पक्ष कुठला असेल तर तो बीएसपी आहे आणि तोच या देशात एस टी एस टी आणि ओबीसी मायनॉरिटीचा पक्ष आहे. एवढंच या ठिकाणी मी बोलतो. पुन्हा एकदा कालच्या घटनेचा जाहीर निषेध जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम आता दोनच मनोगत होतील, वेळ खूप झालेला आहे. पोलीस प्रशासनाने पण आपल्याला वेळेत आता संपवायला लावले आंदोलन. प्रथमतः सर्वच लोकांनी तीव्र भावना व्यक्त केलेल्या आहेत. आज आतापर्यंत.